आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
बत्तीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे, एकावन्न, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे,
एकावन्न, एक्केचाळीसशे, एकावन्न, एकावन्न, एकावन्न करा.
त्रेचाळीसशे,
सेहेचाळीस, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नासशे, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकावन्नशे रुपये, एकावन्नशे एकावन्न,
अठ्ठेचाळीसशे करा. पाच हजार रुपये करा. एकसष्ट,
बावनशे,
बावनशे रुपये, बावनशे रुपये, बावनशे रुपये, यस मार्का.
दोन हजार रुपये.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, एकावन्न, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, यस मार्का.
सव्वीसशे करा. अठ्ठावीसशे, तीन हजार करा. एकावन्न करा. एकावन्न, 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 पस्तीसशे रुपये. पंधराशे रुपये घ्या.
पंधराशे, दोन हजार रुपये, दोन हजार, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, अकरा, एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, यस मार्का.
एकावन्न, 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 सव्वीसशे रुपये.
बोला बाराशे रुपये, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, एकावन्न, सोळाशे, अकरा, एकावन्न, सतराशे, सतराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठराशे रुपये, अठराशे एकावन्न, एकोणीसशे एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस तीस चाळीस,
एकावन्न, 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 दहा, सतराशे, एकसष्ट, एकोणीसशे,
पन्नास,
दोन हजार पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, एकवीसशे एकावन्न रुपये, यस मार्का. हजार रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न,
एकसष्ट,
बाराशे,
बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे एकावन्न, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे दहा, चौदाशे वीस, चौदाशे तीस, चौदाशे चाळीस, चौदाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, यस मार्का.
वीस, तीस, चाळीस, पन्नास करा. पंधराशे करा.
पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे, एकावन्न, सातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, यस मार्का.
एकावन्न, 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 नऊशे करा. वीस, पन्नास,
बोला खरडा. बोला आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार, अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे अकरा, एकावन्न, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे,
एकावन्न, एक हजार करा. एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, दहा, पन्नास, पंधराशे रुपये.
पंधराशे बघत, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये एस के.
दहा करून मांडा. पन्नास करा. सहाशे रुपये.
बोला
सहाशे.
बोला एक हजार रुपये. बोला एक हजार, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकवीस, एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.
दहा करा. एकसष्ट, अकराशे करा. एकावन्न, पाचशे रुपये.
पाचशे रुपये, सहाशे रुपये, एकावन्न, सातशे, सातशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे, आठशे अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पस्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये एल डब्ल्यू.
दहा, एकावन्न, दहा, एकावन्न, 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 एकोणतीसशे करा. एकावन्न, एकावन्न, एकावन्न करा. पस्तीसशे रुपये करा. पंधराशे रुपये.
दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे अकरा, एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे अकरा, एकावन्न, पंचवीसशे अकरा, एकावन्न, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एल डब्ल्यू.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, पंचवीसशे, सव्वीसशे करा. सत्तावीसशे करा.
बोला अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे, तेराशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे अकरा, एकावन्न, सोळाशे, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे रुपये, सतराशे दहा, वीस, तीस, चाळीस, सतराशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये एल डब्ल्यू.
एकावन्न, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, दहा, वीस, पन्नास, एकसष्ट, सतराशे, वीस, पन्नास, साठ, सत्तर, अठराशे रुपये.
बोला.
आठशे.
आठशे रुपये, एकावन्न, नऊशे, नऊशे एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये एल डब्ल्यू.
एकसष्ट. दहा. एकसष्ट. अकरा. एकसष्ट. वीस. पन्नास. साठ. तेराशे. वीस. पन्नास. पाचशे रुपये.
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे, सातशे दहा, एकावन्न, आठशे रुपये, आठशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये डबल एस.
एकावन्न. एकावन्न. सातशे. एकावन्न. सव्वीसशे करा. एकावन्न. एकावन्न. एकावन्न करा. पस्तीसशे रुपये करा. पंधराशे रुपये घ्या.
बोला. सोळाशे रुपये, सतराशे, अठराशे रुपये, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दहा, एकावन्न, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डबल एस.
एकावन्न. एकोणीसशे. एकावन्न. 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 पंचवीसशे करा.
बोला. नऊ झाले. एक हजार रुपये, अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे, एकावन्न, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे दहा, एकावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये डबल एस.
एकावन्न. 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 एकावन्न करा. एकसष्ट. एकावन्न. एकसष्ट. सोळाशे करा. वीस. चाळीस. साठ.
बोला गोटी.
सातशे रुपये घ्या.
सातशे रुपये, एकावन्न, आठशे, एकावन्न, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, बाराशे, बाराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेराशे रुपये, तेराशे दहा, तेराशे वीस, तेराशे तीस, तेराशे चाळीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये एल जी.
एकावन्न. एकावन्न. एकसष्ट. अकरा. एकसष्ट. दहा. एकसष्ट. तेराशे. वीस. तीस. चाळीस. पन्नास. पाचशे रुपये.
बोला. पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सहाशे, सहाशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सातशे रुपये, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, सातशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे, आठशे दहा, आठशे वीस, आठशे तीस, आठशे चाळीस, आठशे पन्नास, आठशे साठ, आठशे सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे वीस रुपये, नऊशे तीस रुपये, नऊशे चाळीस, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये एल जी.
एकावन्न. एकावन्न. एकसष्ट. दहा. वीस. पन्नास. साठ. आठशे रुपये. वीस. तीस. चाळीस. पन्नास. साठ. नऊशे रुपये. तीस. पन्नास करा.
हे आठशे रुपये.
आठशे रुपये, एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, अकराशे अकरा एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस तीस चाळीस, बाराशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के. बोला.
चारशे रुपये.
चारशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर एक्क्याऐंशी, पाचशे, पाचशे दहा, वीस तीस चाळीस, पाचशे पन्नास, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे पंच्याहत्तर, सहाशे, सहाशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, सातशे रुपये, सातशे दहा, वीस, सातशे वीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये एस के.